खालापूरात रंगला बैलगाडा शर्यतींचा थरार, मथुर आणि सोन्या बैलाने जिंकली प्रेक्षकांची मनं, शर्यत प्रेमींची मोठी गर्दी. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने खालापुरातील नारंगी स्वाली येथील केसरी मैदानात बैलगाडा शर्यती उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्यातून 18 फेब्रुवारी रोजी संपन्न झाल्या. बैलगाडा शर्यतीला 30,000हून अधिक प्रेक्षकांनी गर्दी करत शर्यतीचा आनंद लुटला. मथुर आणि सोन्या बैलाने प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, सल्लागार नवीन घाटवळ, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, महिला जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, सल्लागार SM Patil, Atmaram Patil, संपर्क प्रमुख उमेश गावंड, माजी सभापती रमेश पाटील, युवा सेना उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खांडेकर, तालुका अधिकारी महेश पाटील, उत्तम भोईर, नितीन पाटील, सरपंच अविनाश आमले, माजी सरपंच दिनेश घाडगे, प्रवीण पाटील उपस्थित होते. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्यातून जांभिवलीचे माजी सरपंच दिनेश घाडगे आणि सरपंच ग्रुप यांच्या पुढाकारातून भारतीय बैलगाडा संघटनेच्या मान्यतेने नारंगी येथील केसरी मैदानात भव्य बैलगाडा शर्यत संपन्न झाली. शर्यती यशस्वी करण्यासाठी माजी सरपंच दिनेश घाडगे, भारतीय बैलगाडा संघटनेचे खालापूर तालुका अध्यक्ष समीर पाटील, प्रवीण पाटील, राजू कडव, शैलेश शिर्के आदी पदाधिकाऱ्यांसह बैलगाडा शर्यत प्रेमींनी मेहनत घेतली. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.